नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे नागावमध्ये. प्रथम मी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं आणि आता सिद्धिविनायक मंदिरच्या बाजूला जी झुडपी गल्ली आहे तिथे जाणार आहे आणि तिथून तिथे आप आपण भेटणार आहोत वीणा पाटील यांना. अ, त्यांच्याकडे उत्तम प्रकारची चकली भाजणी पीठ आणि अनारसे पीठ मिळतं. तसंच त्या चपाती आणि भाकरीचा व्यवसाय करतात. तर त्यांच्याकडे अधिक माहिती त्यांच्या व्यवसायाबद्दल आपण जाणून घेऊया. हे पहा, आपण आता वीणाताईंकडे आलेलो आहोत, त्यांच्या घरी पोचलेलो आहोत. समोरच भाऊजी आहेत, विराज पण आहे. नमस्कार, काय बोलताय ताई?
नमस्कार. ठीक, मजेत.
मस्त. हां, आज काय बनवणार? आता आम्हाला काय बनवून दाखवताय?
आज अनारसे स्पेशल.
अनारसे. ओके, हे बघा, हे ताईंचं खास अनारसे पीठ तयार आहे विक्रीसाठी आणि हे तयार पीठ आहे. आणि ते कसं बनवायचं हे आपल्याला आता ताई बनवून दाखवणार आहेत.
पहिले पिठाची रेसिपी दाखवते.
हां, चालेल.
तांदूळ एक किलो तीन दिवस कुसवून घेतले.
हां
त्यामध्ये तीस तीन दिवस कुसवून घेतल्यानंतर मी वाळवले, कोरडे केले आणि कोरडे केल्यावरती हे बघा असं एकदम बारीक पीठ तयार केलं.
हां हां,
त्यामध्ये मावेल तसा गूळ आपल्या चवीनुसार, कोणाला कमी लागतो कोणाला जास्त लागतो, असं हा मिक्स करून पूर्ण मिक्स झाल्यावरती हे अशा प्रकारचं पीठ तयार होतं.
हम्म, छान असं.
हे बघा मऊसूद,
हां,
याची चांगली मस्तपैकी अशी गोळी आली, अशी अशी आली व्यवस्थित की एका प्लास्टिकच्या पिशवीवरती थापून ते लगेच तळून तयार अनारसे आपले बनतात.
चालेल. मग आपण आता डायरेक्ट तळाला घेऊया.
हो चालेल.
मस्त असे छान झालेले आहेत तयार अनारसे, चांगले फुलत आहेत.
नरम पीठ असेल तर लगेच गोळी करून हाताला तेल लावून बनवायचे.
हां,
जर सुकं पीठ असेल तर थोडा दुधाचा हात लावायचा.
मग बनवताना ह्याच्यात वेगळं असं काय टाकायला लागतं?
काहीही टाकायला नाही लागत, फक्त आपल्या आवडीनुसार खसखस घेतो तीच ही खसखस आहे.
हां,
आठशे.
अशावरती लावायची, प्लास्टिक वरती तेल लावायचं आणि तेलावर हे थापायचं. हाताला पण तेलच थोडं घ्यायचं.
हे
तेलामध्ये तळलं की आपल्याला त्रास होत नाही.
बरोबर.
तूप जर घेतलं आपण, डालडा वापरला तर तो साचून राहतो आणि मग अनारसे खायला थंड झाली की कंटाळा येतो. आता ही तेलातली आहे, मग तेलातली खायला मुळीच कंटाळा कधी येत नाही, अगदी कडक कुरकुरीत होऊन बनतात.
झटकेपट अशी मस्त एकदम.
हा पटकन कोण पाहुणं आलं, आपल्याला काहीतरी दिवाळीचा फराळ ताजा बनवायचा आहे तर पाच मिनिटात आपण बनवू शकतो. तेलही जास्त राहत नाही याच्यामध्ये. नरमच्या नरम काढली तर ती लगेच जरा वेळाने कडक बनतात. आपण कडक होईपर्यंत वाट बघायची नाही.
साधारण अ, किती वर्ष झाली असतील ताई तुम्हाला हे व्यवसाय कर करताय?
वीस पंचवीस वर्ष मी माझ्या लग्नाच्या अगोदरपासून हे बनवते.
आणि अ, कुठे म्हणजे माहेरी असल्यापासून तुम्ही बनवताय?
माहेरी चौल बेलाईमध्ये माझं माहेर आहे.
मग घर अ, तिकडे असल्यापासूनच अ, ह्या व्यवसायाला सुरुवात केली तुम्ही?
हो, कारण मी दुकानात कामाला होते, तिथे कंपन्यांची पॅकिंग यायची. कंपन्यांची पॅकिंग अगदी खराब, लोक पैसे भरून इतके महागडं घेऊन जायचे आणि नेहमी नाराज होऊन परत यायचे. पण कंपनीवाले कधी रिप्लेस देत नाही. अनारसे बनवायची तिथेच राहायची ती. म्हणून मी माझ्या मनात विचार केला की आपण काहीतरी करूया.
आता सध्या अ, कुठे कुठे देत आहे म्हणजे अनारस पीठ आणि चकली पीठ मार्केटमध्ये?
रेवदंडा मार्केटमध्ये म्हात्रे किराणा, चौलमध्ये पुखराज चौधरी, सारळमध्ये देते आमच्या ताईंकडे विकायला, झिराटमध्ये विकतं, अलिबागमध्ये पशा प्रशांत प्रोडक्ट आहेत, चकली वगैरे विकतात, त्यांच्याकडे मी अनारसे पीठ देते.
हां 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 हां.
आणि घरून अतिशय सुंदर असल्यामुळे प्रत्येकजण गॅरंटीने आपल्याकडून घेऊन जातात. एक पॅकेट घेऊन जाणारा माणूस दहा पॅकेट पण घेऊन जातो.
छान अशी मस्त खमंग खुसखुशीत अनारसे आपले तयार झालेले आहेत. हां, हे बघा, एकदम आतून पण जाळी सुटलेली आहे.
हे बघा, आता जाळी सुटलेली एकदम.
हे बघा, मस्त.
आणि हे आहे चकली भाजणी पीठ. ताई, ह्यामध्ये तुम्ही काय काय घेता भाजणी पिठामध्ये?
तांदूळ एक किलो, चणा डाळ अर्धा किलो, साबुदाणे, मुगाची डाळ, उडदाची डाळ, धणे, जिरं, थोडीशी चवीनुसार थोडीशी गहू वापरतो.
हां, गहू.
हां, म्हणजे चिकटपणा येतो त्याला.
हा, म्हणजे अ, करते वेळी मोडली जा जाणार नाही याच्यासाठी.
हां, म्हणून मी ते थोडे गहू पण टाकते त्याच्यामध्ये. आणि हे सगळं भाजून आमची आम्ही स्वतःचीच घरघंटी आहे, त्याच्यामुळे घरीच दळलं जातं व्यवस्थित अगदी.
घरीच दळलं जातं. बरोबर.
त्याच्यामध्ये मिक्स वगैरे येण्याचा काही प्रश्न येत नाही. मग घरी चांगलं दळतो बारीक मस्तपैकी आणि त्यामध्ये ते सगळं पीठ झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मिरची पावडर, ओवा आणि तीळ हेही सुद्धा स्वतःच घालते. कारण का दुकानांमध्ये पीठ विकायला असतं, पण त्यामध्ये हे वापरलेलं नसतं.
हां हां,
मग प्रत्येक माणसाला हे बाहेरून विकत घेऊन पुन्हा ॲड करावं लागतं.
बरोबर. हां
मग त्यापेक्षा मी ह्या तिन्ही गोष्टी टाकते आणि फक्त माझ्या ग्राहकांना काय असतं काम, फक्त मीठ टाकायचं चवीनुसार.
हां, प्रत्येकाची मिठाची पद्धत वेगवेगळी असते.
चव हां वेगळी, म्हणून मीठच टाकायचं बाकी ठेवलेलं आहे. बाकी सर्व आपल्याकडे ह्या पिठामध्ये घातलेलं आहे. आणि त्याच्या चवीनुसार आता आपण ह्या चकल्या मीठ टाकून बनवायच्या.
हा, मग ते अ, उकड वगैरे कशी काय घ्यायची असते?
उकड घेताना जेवढं आपण पीठ असतं, समजा एक पातेलं भरून पीठ असेल तर तेवढं पाणी घ्यायचं. थोडंसं कमी घेतलं तरी चालतं, पण जास्त नाही होऊन चालत. पण त्यामध्ये मीठ टाकायचं आणि एक चमचा डालडा टाकायचा.
बरं.
डालडा नसेल तर बटर टाकायचं. ते पाणी उकळलं की गॅसवरून खाली उतरवायचं आणि पीठ ढवळायचं त्याच्यामध्ये.
हां,
झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की ते पीठ होतं कडक आणि ते जरासं चिवट झालं तर त्या ज्या चकल्या आहेत ना ह्याचे तुकडे उडू शकतात.
बरोबर.
हां, म्हणून ते लगेच लगेच मळायचं आणि लगेच चकल्या करायला सुरुवात करायची. आणि गॅस फास्टच असायला पाहिजे, खूप मंद याच्यावरती करून उपयोग असं नाही. त्या म्हणजे पटकन होतात आणि खुसखुशीत होतात.
बरोबर. हम्म, एक नंबर झालेत अनारसे, मस्त एकदम. हे बघा, खातानाच आवाज येतोय खुसखुशीत असा.
तुम्ही पण या खायला सांग.
छान छान, मस्त एकदम. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा. आणि नागावमध्ये जर कधी आलात तर नागावमधल्या झुडपी गल्लीत ह्या वीणाताई राहतात, त्यांच्याकडले कोंबडी वडे, चपाती भाकरी ह्याचा नक्की आस्वाद घ्या आणि ताईंच्या ह्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्या. धन्यवाद. धन्यवाद.